बारामती हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. 1952 मध्ये देशाच्या पहिल्या निवडणुकीत हा मतदारसंघ अस्तित्वात नव्हता. 1957च्या निवडणुकीच्या वेळी या मतदारसंघाचे गठन केले गेले. हा मतदारसंघ पुणे जिल्ह्यात येतो. बारामती शहर हे तालुक्याचे मुख्यालय देखील आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा क्षेत्र येतात. 199 दौंड, 200 इंदापूर, 201 बारामती, 202 पुरंदर, 203 भोर, 211 खडकवासला हे विधानसभेचे मतदारसंघ येतात. पाहुयात बारामती मतदारसंघातून आजवर कोणकोणते खासदार संसदेत गेले. 1957 ते 1962 या स्वतंत्र भारताच्या दुसऱ्या लोकसभेत केशवराव मारुतीराव जेधे हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले होते. 1962 ते 1967 या तिसऱ्या लोकसभेत गुलाब केशव जेधे हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले. 1967 ते 1971 या चौथ्या लोकसभेत तुलसीदास सुभानराव जाधव हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले. 1971 ते 1977 या पाचव्या लोकसभेत रघुनाथ केशव खाडीलकर हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले. 1977 ते 1980 या सहाव्या लोकसभेत संभाजीराव काकडे हे जनता पक्षातून खासदार झाले. 1980 ते 1984 या सातव्या लोकसभेत शंकरराव बाजीराव पाटील हे काँग्रेस आय पक्षातून खासदार झाले. 1984 ते 1989 या आठव्या लोकसभेत शरद पवार हे काँग्रेस समाजवादी या पक्षातून खासदार झाले. 1985 साली शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि नंतर झालेल्या निवडणुकीत संभाजीराव काकडे हे जनता पार्टीतून खासदार झाले. 1989 ते 1991 या नवव्या लोकसभेत शंकरराव बाजीराव पाटील हे काँग्रेस आय पक्षातून खासदार झाले. 1991 ते 1996 या दहाव्या लोकसभेत अजित पवार हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले, पण थोड्याच दिवसात त्यांनी राजीनामा दिल्यामुळे झालेल्या पोटनिवडणुकीत शरद पवार हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले. 1996 ते 1998 आणि 1998 ते 1999 या 11व्या आणि 12व्या लोकसभेत बारामतीमधून शरद पवार हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले होते. 1999 ते 2004 आणि 2004 ते 2009 या 13व्या आणि 14व्या लोकसभेत बारामतीमधून शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून खासदार होते. 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 या 15व्या आणि 16व्या लोकसभेत बारामतीमधून सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून खासदार होत्या. मित्रांनो, सातारा लोकसभा मतदारसंघातून आजवर कोणकोणते खासदार संसदेत गेले ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ पहा.